उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना राज्यात मोठ्या फॉर्मात आहे. मात्र पिंपरी चिंचवड शहरातील मरगळ कायम आहे. राज्यातील भाजप, शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी मिळून जी काही महाआघाडी आहे तिच्या विरोधात पाय रोवून शिवसेना लढते आहे. भ्रष्टाचार, कायदा सुव्यवस्थेची अनेक प्रकरणे चव्हाट्यावर आणली. उद्धव ठाकरेंचे दौरे आणि खासदार संजय राऊत यांची रोजची पत्रकार परिषद यातून संघटना दिसते. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर रोज भडीमार होताना जनता पाहते. निवडणूक पूर्व पाहणीचे काही अंदाज सुद्धा ठाकरेंसाठी आशादायी आहेत. भाजपबरोबर शिंदे पवार हे वाहवत गेल्याने जनमत त्यांच्या विरोधात आहे. राज्यात असे आशादायक चित्र असताना पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना मात्र पत्रक काढणे आणि बातम्यांपुरती फुटकळ आंदोलने करण्यापलीकडे दिसत नाहीयेत. खरं तर शिवसेना फुटीनंतर शहरातील ठाकरेंच्या शिवसेनेचे अस्तित्वच धोक्यात आलं आहे. भाजपचे एकनाथ पवार आणि राष्ट्रवादीतून माजी महापौर संजोग वाघेरे हे दोन नेते शिवसेनेत आल्याने संघटनेत थोडीफार जान आली आहे. पूर्वी विरोधी पक्ष म्हणून शिवसेनेची एक जरब होती. आवाज कुणाचा असे म्हटल्यावर शिवसेनेचा अशा गगनभेदी घोषणा होत्या. किमान पिंपरी चिंचवड शहरात आता तो माहोल लुप्त झालाय. चुकीचे निर्णय, महापालिकेतील भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई, अन्याय, अत्याचार विरोधात तुटून पडणारी शिवसेना आज इथे शोधावी लागते. शिवसेनेचा मोर्चा आणि कुठलेही आंदोलन असेल तर प्रशासन चळचळ कापत असे. हाडाचे शिवसैनिक त्यावेळी शिवसेनेची खरी ताकद होती. संघटनेच्या नेत्यांचा दौरा म्हटले की उत्साह संचारलेला असे. शहरातील रस्ते, चौक भगवे होत असत. सत्ताधारी कोणीही असो, शिवसेनेचे अस्तित्वच वेगळे होते. दुर्दैवाने त्यातले आज काहीच दिसत नाही. सोमवारी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा शहरात दौरा पार पडला. आकुर्डीच्या खंडोबा मंदिर कार्यालयात जनता दरबार झाला. 200 तक्रारी आल्या, 50 सोडवल्या, 150वर आश्वासने दिली गेली. दानवेंच्या उपस्थितीत महापालिका आयुक्त यांच्याबरोबर विविध मुद्द्यांवर एक बैठकही पार पडली. पत्रकार परिषद सुद्धा झाली. अपेक्षा होती की महापालिकेतील महाप्रचंड भ्रष्टाचारावर, प्रशासकीय राजवटीवर दानवे आणि त्यांचे कागदी घोडे नाचवणारे शिवसैनिक तुटून पडतील. कशात काय आणि फाटक्यात पाय. कारण पूर्वीचे ते नेते, ते कार्यकर्ते आणि संघटनेतील तो जोश कुठेही दिसला नाही. ठाकरे शिवसेनेच्या बहुतेक सर्व वाघांची अक्षरशः शेळी झाली. भाजप विरोधात सोडा, प्रशासन विरोधात सुद्धा एकही निर्णायकी आंदोलन शहर शिवसेनेला करता आलेलं नाही. जी काही आंदोलने केली ती काँग्रेस छाप बातम्या आणि फोटोपुरती होती. आज या शहरात भरभक्कम विरोधी पक्ष म्हणून ठाकरेच्या शिवसेनेकडून लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, पण 2 वर्षात तिथे पुरता भ्रमनिरस झाला. महापालिकेतील प्रशासकीय राजवटीत टॉप टू बॉटम भ्रष्टाचाराचा महापूर वाहतोय. 2,500 कोटींचा TDR घोटाळा झाला. प्रशासन त्यात 101% दोषी सापडलं. भामा आसखेड जॅकवेलच्या कामात 30 कोटी उघडपणे लुटले. ती एक छोटी चोरी पचली म्हणून मोठमोठे दरोडे सुरू झाले.
स्मार्ट सिटी प्रकल्पात अर्धवट राहिलेल्या कामातून अधिकाऱ्यांनी काही खासदार, आमदार तसेच ठेकेदारांच्या मदतीने खिसे भरले. शहर सीसी कॅमेऱ्याखाली आणायचे म्हणून त्या कामासाठी 400 कोटी खर्च केले, पण 2-3 वर्षे झाली ती यंत्रणाच बंद आहे. शिवसेनेवर तुटून पडणाऱ्या भाजप आमदाराच्याच कंपनीचे ते काम आहे. ठाकरेच्या शिवसेनेसाठी इथेही तोंडावर बोट ठेवून आहे. भूमिगत केबलचे 700 किलोमीटरपैकी 200 किलोमीटरचे काम निकृष्ट झाल्याने 500 कोटी पाण्यात गेले. तब्बल 250 ठिकाणी ठेकेदाराने केबलचे काम अर्धवट ठेवले, पण लाचखोर प्रशासनाने ठेकेदाराला जाब विचारला नाही, कारण ते काम आमदारांशी निगडीत कंपनीकडे होते. आता या कामासाठी पुन्हा कोट्यावधीचा खर्च होतोय. 150 शाळातून 42 कोटी रुपये खर्च करून ई लर्निंगचा प्रकल्प राबवण्यात आला. एकाही शाळेत तो कार्यान्वित झालेला नाही. भ्रष्टाचाराच्या गटार गंगेत न्हालेले प्रशासन त्यावर चकार शब्द बोलत नाहीत. यांत्रिक पद्धतीने कचरा गोळा करायच्या कामाची निविदा आयुक्तांनी मंजूर केली, पण काम बंदच आहे. शहरातील 22 STP म्हणजे महिला सांडपाणी प्रकल्पावर दरवर्षी 42 कोटी रुपये खर्च होतात, पण एकही प्रकल्प सुरू नाही. 400 दशलक्ष लिटर सांडपाणी थेट नदीत सोडले जाते. परिणामी पवना, इंद्रायणी, मुळा या नद्यांचे महागटार झाले. एका भाजप आमदाराच्या भागीदारीत हा ठेकेदार असल्याने कारवाई होत नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचा वाघ इथेही गुरगुरत नाही, तर चक्क बिळात जाऊन बसतो. स्मार्ट सिटीची कामे संपलीत, पण सल्लागारांवरचा कोट्यवधी रुपयांचा खर्च सुरूच आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने इथेही डोळे झाकून घेतलेत. स्मार्ट सिटीत ठाकरेंच्या शिवसेनेचाही वाटा आहे की काय, अशी शंका यावी इतपत परिस्थिती आहे. एकूण एक सर्वच कामात प्रशासकीय अधिकारी रिंग करू लागले. प्रभाग स्तरावर खरोखर कामे किती होतात आणि खर्च किती होतो याचा लेखाजोखा माहिती अधिकारात मागितला तर शेकडो कोटींची बनावट कागदोपत्री कामेच समोर येतील. ठाकरेंची शिवसेना इथेही शांत बसून आहे. शहरातील प्रचंड वाढणाऱ्या अवैध बांधकामातून अधिकारी, कर्मचारी लाखो रुपये कमवत आहेत. सार्वजनिक रस्ते, आरक्षणाच्या जागेवर ताबे मारायचे काम काही लँड माफिया करत आहेत. भोसरी परिसरातील रेड झोन म्हणजेच संरक्षित क्षेत्रात चक्क प्लॉट पाडून बांधकामे सुरू आहेत. शहरासाठी हे अत्यंत धोकादायक चित्र आहे. प्रशासन तिथेही कारवाई न करता हातपाय गाळून बसलंय. शहरातील वाकड, रहाटणी परिसरात काही बेकायदा पत्राशेडची गोदामे कारवाई करून पाडली होती, ती पुन्हा उभी राहिलीत. दुकानदार म्हणतात प्रशासनाला हप्ता बांधून दिलाय, आता धोका नाही. प्राधिकरण आणि महापालिका आरक्षणातील रस्ते, मोकळे भूखंड बळकावण्याची मोहीम सुरू आहे. महापालिकेचे प्रशासन डोळेझाक करते आहे. अतिक्रमण कारवाईच्या नावाखाली राजरोसपणे हप्ते वसुली चालते. शहरातील एकूण एक पदपथ परप्रांतीयांनी बळकावले. पथारी, टपऱ्या, हातगाड्या या 2 वर्षात दुपटीने वाढल्यात. ठाकरेंची शिवसेना यापैकी एकाही विषयावर कधी बोलताना किंवा आंदोलन करताना दिसत नाही. पाणी प्रश्नावर शहरातील हाऊसिंग सोसायट्यांच्या भावना तीव्र आहेत. ठाकरेंची शिवसेना तिथेही तोंड उचकटत नाही. शहरात शिवसेना नेतृत्वहीन आहे. खरं तर एक एक प्रश्न हातात घेऊन शिवसेनेने रान पेटवलं पाहिजे होतं. अंबादास दानवे आले आणि गेले, त्यांचा एक दौरा झाला बस.
जोवर शिवसेनेला एक भरभक्कम नेता शहरात मिळत नाही तोवर सेनेतील मरगळ दूर होणार नाही. हे उदास चित्र पाहिल्यावर ठाकरेंच्या शिवसेनेला लोकसभा, विधानसभा सोडा, साधी महापालिका सुद्धा एकही जागा मिळणे अशक्य आहे. भाजपमधून एकनाथ पवार यांच्यासारखा फरडा वक्ता, आक्रमक नेता शिवसेनेत आला. अजित पवार यांचा शहरातील उजवा हात समजले जाणारे माजी महापौर संजोग वाघेरे शिवसेनेत आले. दोन बडे नेते संघटनेत आल्याने ताकद वाढली पाहिजे. या दोन्ही नेत्यांनी त्यांचा काळ गाजवला, मात्र शहरात ते उपेक्षितच राहिले. पवार, वाघेरे तसेच माजी आमदार गौतम चाबुकस्वार, निष्ठावंतांपैकी सुलभा उबाळे, योगेश बाबर यांनी मनावर घेतलं पाहिजे. शहर प्रमुख म्हणून सचिन भोसले अजूनही चुणूक दाखवू शकले नाहीत. शहरातील सर्व राजकीय पक्षांची धुरा राजकीय सोयीसाठी स्थानिक मंडळींच्याच हातात आहे. आज प्रामुख्याने भाजपची सूत्रे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे धाकडे बंधू शंकर जगताप यांच्याकडे आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाची धुरा अजित गव्हाणे यांच्याकडे आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कारभार तुषार कामटे पाहतात. शिवसेना शिंदे गट बाळासाहेब वाल्हेकर सांभाळतात. गावकी भावकीला बरोबर घेतल्याशिवाय राजकारण करता येत नाही. आज शहरात ठाकरेंची शिवसेना तिथेच कमी पडते. मावळ, शिरूर लोकसभा पुन्हा शिवसेनेच्या पदरात पडेल की नाही याबाबत कोणीच खात्री देत नाही. पिंपरी राखीव पुन्हा शिवसेनेला मिळण्याची शक्यताही धूसर आहे. महापालिकेत 4-6 नगरसेवक आले तरी पुरे.